नवाब मलिकांसोबत युती शक नवाब मलिकांसोबत युती शक्य नाही, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं वक्तव्य. नवाब मलिकांसोबतच्या युती संदर्भात सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. नवाब मलिकांसोबत युती शक्य नाही, वरिष्ठांना सांगितलं आहे. आरोपांवर भाजप तडजोड करणार नाही. युती संदर्भात सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं स्पष्टीकरण. कोणीतरी दिल्लीला गेलं होतं बाबा मला मारलं म्हणून, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आजच आपण वाचलं कुणीतरी दिल्लीला गेलं होतं बाबा मला मारलं म्हणून, तर त्यांना चांगला शिक्षक मिळाला असता तर ही परिस्थिती आली नसती, उद्धव ठाकरे यांची टीका. राष्ट्रवादीला मोठा धक्का, सलील देशमुखांचा राजीनामा. राष्ट्रवादीचे नेते तथा माजी नेते अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी धक्कादायक निर्णय घेतला आहे. सलील देशमुख यांनी राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिला आहे. सलील देशमुख यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला अशी माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री, हर्षवर्धन सपकाळ यांची खोचक टीका. हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका करत आरोप केले आहे. महाराष्ट्रातील मूळ निर्णय अमित शाह घेतात असे म्हणत गली गली में शोर है, निवडणूक आयोग चोर है हे सगळ्यांना मान्य झालं, हर्षवर्धन सपकाळ यांची टीका.